तुळजापूर महावितरण कार्यालय इथं परवा आपण समस्त शहरवासियांच्या वतीनं जी मागणी केली होती की तुळजापूर शहरामध्ये वीज पुरवठा खंडित होऊ नये आणि नागरिकांना सर्व सुविधा ह्या वेळच्या वेळी मिळाव्या, कारण आपलं तुळजापूर शहर आणि तुळजाभवानीची नगरी, इथं हजारो लाखो भाविक आज या ठिकाणी येत आहेत आणि त्यांना या ठिकाणी वीज नसेल किंवा पुजाऱ्यांच्या घरी भाविक असतील या ठिकाणी असतील तर त्यांना अडचण येऊ नये म्हणून आपण परवा महावितरण कार्यालयाच्या इथं येऊन सर्व नागरिकांनी यांना तशा पद्धतीनं मागणी केली होती. आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब हे स्वतः या ठिकाणी व्हिडिओ कॉलद्वारे सर्वांशी संवाद केला होता आणि त्याचाच भाग म्हणून आज महावितरण कार्यालयानं या तुळजापूर शहरासाठी 5-10 नव्हे तर कंप्लीट 31 ते 40 लाईनमन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. हे सर्व लाईनमन या ठिकाणी आपल्या तुळजापूर शहराच्या वीज महावितरण सेवेसाठी उपलब्ध असणार आहेत. म्हणून आज आपल्याला तुळजापूर शहराची जी वीज महावितरणची सेवा आहे ती यानंतर अखंडित आणि सुरळीत मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळं, वाऱ्या वादळामुळं जर काही प्रसंग आला तर तत्काळ त्या ठिकाणी आपले सर्व हे लाईन स्टाफ बांधव आणि आपले अधिकारी आणि आपण मागणी केल्याप्रमाणे की तुळजापूर शहराचा कार्यभार हा त्या पद्धतीने मोठा आहे, तीर्थक्षेत्र आहे, म्हणून एका अभियंत्यावरती आपला इथला कार्यभार न ठेवता त्या ठिकाणी त्यांना संलग्न आणखी एक अभियंते त्या ठिकाणी उपलब्ध व्हावे. आपल्या ह्या मागणीला सुद्धा या महावितरण कार्यालयाने अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पूर्तता केली आहे. श्री खापरे साहेब या ठिकाणी नगर अभियंता म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. यानंतरच्या काळामध्ये ते वाकोरे साहेबांच्या सोबत हे आपल्याला तुळजापूर शहरासाठी या ठिकाणी सेवा देणार आहेत. हे करत असताना आपले एक्झिक्युटिव्ह काळे साहेब असतील, सूर्यवंशी साहेब असतील, या सर्वांनी आपल्या मागणीचा पाठपुरावा केला आणि आपल्या तुळजापूर शहराची वीज महावितरणची सेवा ही सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. मी त्यासाठी समस्त शहरवासियांच्या वतीनं या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी सिटी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.